सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
नवरात्रीचे 9 दिवस पारंपरिक पद्धतीने मोठ्या उत्साहात आणि आनंदीमय वातावरणात शहरात साजरे झाले. आदिशक्ती सिद्धमा कामाख्या देवीची भक्तिमय वातावरणात आगमनापासून नित्यनियमाने पूजा करण्यात आली. तसेच नवरात्रीत देशभरात गरबा दांडियाचे जल्लोषपूर्ण आयोजन करण्यात आले होते. जेल रोडची आदिशक्ती मा कामाख्या देवीचे श्री स्वामी समर्थ नगर पंचक शनी मंदिरासमोर पहिल्यांदाच भव्य दांडिया महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. हे आयोजन दयावान फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष दिनेश दादा जाधव व कोमलताई दिनेश जाधव यांच्या वतीने करण्यात आले. दांडिया कार्यक्रमात बालिकेंसह तरुणींनी पारंपरिक वेशभूषा, संगीताच्या तालावर महिला व पुरुष मोठ्या संख्येने सहभागी झाले. दयावान फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष दिनेश दादा जाधव व कोमलताई दिनेश जाधव यांच्या या आयोजनाने जेल रोड दसक पंचक वासियांसाठी एकतेचा ताल अनुभवण्याची संधी मिळाली. विशेष म्हणजे या दांडिया स्पर्धेमध्ये ब्युटी व्हाउचर, सुंदर पैठणी, लहान मुलांना शालेय वस्तू तसेच दररोज उत्कृष्ट गरबा खेळणाऱ्या महिलांना सोन्याची नथ बक्षीस स्वरूपात देण्यात आली. पहिल्यांदाच भरवलेल्या दांडिया कार्यक्रमात सिने अभिनेत्री माही वाघ, अभिनेते दिनेश अहिरे, सुरेश अल्हाट, संकेत दोंदे या कलाकारांनी हजेरी लावल्याने कार्यक्रमाची आणखीनच शोभा वाढली. अभिनेत्री माही वाघ यांनी दयावान फाउंडेशनच्या आयोजकांना शुभेच्छा दिल्या. तसेच महिलांसोबत दांडिया खेळण्याचा मोह माही वाघ यांना काही आवरला नाही. डीजेच्या तालावर तरुणी व महिलांसोबत दांडिया खेळून उत्साह शिगेला पोहोचला होता. या कार्यक्रमाचे मार्गदर्शक बाळाभाऊ जाधव, अध्यक्ष हर्षल जाधव, उपाध्यक्ष ओम पिशवे, खजिनदार पवन वारुळकर, सेक्रेटरी किरण गायकवाड, ओम जाधव, करण खोकले, आयुष साबळे, आराध्य संत यांनी कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी परिश्रम घेतले. तसेच सुरेश तिवारी, रामजी पांडे, राजू गोराडे, सूरज शेजवळ, दीपक पगारे, अविनाश गांगुर्डे, राजू घेगडमल, शुभम जगताप, वैभव गांगुर्डे, विजय थोरात, प्रतीक साळवे, दीपक वाघ अशांचे मोलाचे सहकार्य लाभले.
मग तुम्हाला गरबा खेळायचा आहे की दांडिया? आवाज नाही येते मला. गरबा. किती लोकांना गरबा खेळायचा आहे? आणि ज्यांचा हात खाली त्यांना दांडिया खेळायचा का?
बरं, ठीक आहे, चालेल. आपण डिसाईड करूया गरबा खेळायचं की दांडिया. नाहीतर मग आपण असं करूया, आधी आपण गरबा खेळूया आणि नंतर दांडिया, चालेल? तर असं दिनेश सरांनी माझं इंट्रोडक्शन केलेलंच आहे, तर मी परत इंट्रोडक्शन देत नाही. मला खूप छान वाटतंय दयावान फाउंडेशनमध्ये आल्यानंतर. तर दिनेश सर, जाधव, कोमलताई यांचे खूप खूप आभार, सगळ्या मंडळाचा खूप खूप आभार, त्यांनी मला इथे इन्व्हाइट केलं आणि मला खूप छान वाटतंय सगळ्यांचा इतका छान प्रतिसाद बघून. तर नेक्स्ट इयरला सुद्धा मला यायला नक्की आवडेल सर. धन्यवाद.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.